नमस्ते सर्वांना, Ravina's Recipe तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अळूची भाजी बनवून दाखवणार आहे. ते बघा, हे अळूची पानं आहेत कुंडीमध्ये आलेली आमच्या. तर ही आता अशी सोलून घ्यायची, असे त्याचे धागे काढून घ्यायचे. हे बघा, असं साफ करून घ्यायची पानं. हे देठ देठानं हे जे कवर असतं ते काढून घ्यायचं वरचं. ते बघा, अजून एक दाखवते. असं अळू सोलून घ्यायचं असतं, म्हणजे कट करताना आपल्याला व्यवस्थित कट करता येतं. आणि मी साधं सिंपल, याच्यामध्ये काही कडधान्य वगैरे घालणार नाही आहे, साधं सिंपल बनवून दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे झटपट आपली अळूची भाजी कशी होते ते. असं सगळं मी आता हे सोलून घेते आणि तुम्हाला मी दाखवते कशी भाजी बनवायची ती. ते बघा, मी सर्व सोलून घेतले आणि एवढे असे सोलून हे कचरा काढला मी, म्हणजे त्याचे धागे असतात ते काढून घ्यावे लागतात सर्व. त्याच्यामुळे हे जर असलं तर आपल्याला बारीक कट करता येणार नाही. तर आता आपण हे बारीक एकदम बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे अळू जेवढं बारीक तुम्ही कापाल ना तेवढं मग लवकर शिजतं. मग आता हे मी बारीक कापून घेते. ते बघा, मी अळू बारीक क कापून घेतलेलं आहे, एकदम बारीक कापायचं, याच्यापेक्षा बारीक जेवढं होईल तेवढं कापलं तुम्ही तरी चालेल. तर आता हे मी इकडं कुकर ठेवलेलं आहे, हे बघा कुकर, कुकरमध्ये शिजवून घेणार, कारण असं अळू पातेल्यामध्ये लवकर शिजत नाही, मग गॅस पण आपला भरपूर वाया जातो. तर हे अळू मी आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे कुकरमध्ये. गॅस पेटवलेला आहे आणि ह्याच्यामध्येच आता हे हिरव्या मिरच्या घेतलेत दोन तीन, आणि कोकम घेतलेले आहेत, चार कोकम घेतलेत मी. आणि याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेणार, जास्त पाणी नाही घालायचं. अळू जेवढं बुडेल आतमध्ये तेवढंच पाणी घालायचं. जशा शिट्या होतील आपल्या तसं ते अळू खाली दबलं जाईल, मग पाणी एकदम वर राहणार. आणि मग जर भाजी करायची असेल आपल्याला थोडी जाडसर, तर पाणी जास्त असलं तर मग ती पाण्यासारखी होणार ना, म्हणून थोडं पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायचं. एक चार पाच शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे लगेच आपलं अळू शिजून येईल. तर आता मी कुकरला झाकण लावते आणि गॅस मिडियम याच्यावर ठेवते आणि थोडंसं मीठ घालून घेते त्याच्यामध्ये.
आता थोडंसं घालून घ्यायचं, कारण नंतर आपल्याला मग चवीनुसार घालावं लागेल. आणि आता झाकण लावते मी कुकरचं. ते बघा आपलं आळू शिजलंय कसं. हे बघा, आता याला चांगलं असं हे करून घ्यायचं रवीने वगैरे आटून, आणि याला लसणीची फोडणी द्यायची. तर आता मी तुम्हाला याला फोडणी देऊन दाखवते. हे बघा चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, रवीने हटायचं कधी पण आळूला. तर आता मी फोडणी देते. तेलात काढून घेतलंय आळू आणि असं रवीने हटून घेते. असं रवीने हटून घ्यायचं म्हणजे ते एक जीव होतं बरोबर. आणि तुम्ही याच्यामध्ये कोणतेही काळे वाटाणे किंवा चवळी, कोणी कोणी चवळी घालतं, कोणी कोणी आम गावाकडे जास्त करून काळे वाटाणे घालतात. ते काळे वाटाणे वेगळे शिजवून घ्यायचे, कारण आळूमध्ये शिजत नाही वाटाणा. हे बघा किती पिठूळ छान झालेलं आहे. हे बघा, ते बघा तेल तापलेलं आहे. तर आता मी लसूण घालून घेते. फक्त लसणीचीच फोडणी द्यायची. आणि हे बघा आता मस्त आळू झालेलं आहे. आता हे आळू थोडं होतं म्हणून एवढंसं झालं, जास्त असलं तर भरपूर होईल असं, पण छान लागतं टेस्ट. आंबट आमस कोकम घातले म्हणून आमसूल म्हणून मस्त टेस्ट झालेली आहे त्याची. आता फक्त लसणीची फोडणी द्यायची. भातासोबत तर खूप छान लागतं हे आळू. थोडंसं लालसर करायचं लसूण. आणि ह्याच्यामध्ये आता मी जर थोडंसं धुवून हे पाणी घालून घेते. हे बघा तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करा, पण जास्त करून आळू हे घट्टच असतं. आता हे बघा लसूण आपला लालसर झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी घालून घेते.
आता याची चव बघून मीठ अजून पाहिजे की नाही ते बघायचं आणि थोडंसं हे लसूण एक जीव होण्यापुरतं आपण थोडंसं पाणी अजून घालून घेऊ आणि याला चांगलं कड काढून घ्यायचं. ते बघा अळू एवढं झालेलं आहे आपलं. आता याला मी चांगली उकळी येऊ देणार आणि मग गॅस बंद करणार. ते अर्ध मी झाकण ठेवते याच्यावर, म्हणजे कड लवकर येईल. ते बघा आपलं अळू आता चांगलं उकळ येते बघा कशी रटमटते. आता हे बघा हलवल्यावर बघा आता हे थंड झाल्यावर घट्ट होणार अजून. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.